नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी आपल्या सगळ्यांचं LokRajaमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण आज आलेलो आहोत third international exhibition Vasantdada sugar factory इथे. तर आपण जाणून घेऊया इथे सुपंत जैविक उत्पादने यांच्याबद्दल.
नमस्कार, मी सतीश डिगे, पांडुरंग सहकारी साखर कारखाना श्रीपूर लिमिटेड श्रीपूर. आमच्या कारखान्याचे सुपंत बायो फर्टिलायझरचे उत्पादन आहेत, जसे की तुम्हाला एक एक एक्सप्लेनेशन करून दाखवतो. हे जे आहे ना सुपंत ॲसिडोबॅक्टर आहे. हे काय करतं, जमिनीतील म्हणजे हवेतील जे 78% जे नत्र आहे ते शोषून पिकाला शोषता येत नाही, घेता येत नाही. ते डायरेक्ट ॲसिडोबॅक्टर काय करतो, पानात स्थिर होऊन ते डायरेक्ट घेतो. म्हणजे 50% नत्राची बचत होते. आपल्याला जर युरिया लागतो, शेतकऱ्यांना रासायनिक युरियाची खूप टंचाई मिळते, शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही, तर तो युरियाची बचत ह्याच्यातून आपल्या ॲसिडोबॅक्टरमध्ये होतो. तसेच आपले अजून बाय प्रोडक्ट आहेत, जसं की ॲझोफॉस्फरस म्हणून आहे. हा काय करतो, नत्र आणि स्फुर स्थिरीकरणाचं काम करतो. हे आळवणीच्या स्वरूपात आपल्या पिकाला द्यायचे असते. साधारण एका पिकाला 2 वेळा जर आळवणी केली तर ह्याचा रिझल्ट खूप चांगला मिळतो. जर तुम्हाला रासायनिक खताच्या किमती खूप महागल्या आहेत, त्याच्याऐवजी जर तुम्ही जैविक खतांचा वापर केला तर ह्याचा तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल. आणि हे काय करते, कुठलेही रासायनिक खतं 100% पूर्णपणे विरघळत नाहीत. तर ही काय करतात, जी जमिनीतील रासायनिक खतं जे राहिलेले ते पूर्णपणे विरघळून ते जमिनीला मुळाला आपल्या ऊस असो किंवा दुसरं कोणतंही पीक असो ते पिकाला उपलब्ध करून द्यायचं काम करतात. तसंच आपलं KMB म्हणून आहे. हां, हे KMB म्हणून आहे. हे KMB काय करतं, आता आपल्या काळ्या जमिनीत पोटॅशचं प्रमाण भरपूर असतं, पण ते अनअवेलेबल फॉर्ममध्ये असतं. ते अवेलेबल फॉर्म करायचं काम म्हणजे चिलेटेड फॉर्ममध्ये असतं, ते अवेलेबल फॉर्ममध्ये करून द्यायचं काम करतं. म्हणजे आपल्या काळ्या जमिनीत वगैरे आपण जे पोटॅश किंवा रासायनिक पोटॅश टाकतो ते अवेलेबल फॉर्म करून देतं आणि मुळाशी डायरेक्ट उपलब्ध करून दिल्यामुळं ऊसाची जाडी वगैरे ह्याच्यातून वाढते. तसेच आपले सुपंत शुगरचे प्रोडक्ट आहेत. हे आपल्याला ग्राहकांना डायरेक्ट विकण्यासाठी आपण काय केले, 1 kilo, 2 kilo, 3 kilo, 5 kilo और 10 किलोच्या बॅग पॅकिंग केलेले आहेत. हे अवेलेबल आमच्या शुगर फॅक्टरीमध्ये आहेत.
बाहेर कुठे कुठे अवेलेबल आहे? मार्केटमध्ये अवेलेबल आहे?
मार्केटमध्ये अजून आम्ही चालू केलं नाही, पण आमचे कारखान्याच्या स्टॉलवर आहे, तिथं अवेलेबल आहे.
आता पुण्यात एखाद्या ग्राहकाला जर पाहिजे असेल तर ते कसं मागवायचं काय?
चालू आहे, त्याचं पण नियोजन आहे, चालू आहे. ते अवेलेबल झालं तर तुम्हाला हे कर्ज.
Thank you.